माझीच एक रचना आहे, ती मला जास्त आवडते आणि बऱ्याच वेळा त्याच्यातून मला स्वतःला प्रेरणा मिळते. ती म्हणजे शिवजयंती. माझी शिवजयंती. मी माझ्या शिवबाचा मावळा, मी माझ्या शिवबाचा मावळा, मला तमा नाही मृत्यूची, मार्ग निवडला प्रगतीचा सावळा, नव्हती ती वाट माझ्या नित्याची. निंदेच्या निखाऱ्यावर चालावे लागेल, निंदेच्या निखाऱ्यावर चालावे लागेल, असावी तयारी सोसण्याची. माझ्या राजांनी सोसल्या यातना, बांधली तोरणे स्वराज्याची. विचार फुले पुजावी त्या तोरणांची. मी माझ्या शिवबाचा मावळा, मला तमा नाही मृत्यूची. बारा बलुतेदार अठरा पगाड जाती, बारा बलुतेदार अठरा पगाड जाती, हीच राजांची नाती. एक करुणी सर्वांना शिकवली जगाला आदर्श रणनीती. मग मी का पेरावी जातीची शेती, नाही शिकवण ही महाराजांची. रोज करावे स्मरण त्यांचे, पूजा बांधावे राजांच्या विचारांची. मी माझ्या शिवबाचा मावळा, मला तमा नाही मृत्यूची. नको आता फक्त ढोलताशे, नको आता फक्त ढोलताशे, हवी जागृती प्रत्यक्ष कृतीची, हवी डोक्यात कल्पना प्रगतीची. नको फक्त डोक्यावर फेटे, हवी डोक्यात कल्पना प्रगतीची. नको फक्त मिरवणूक, नको फक्त मिरवणूक, चला करू सुधारणा प्रत्येक गावाची. नको फक्त जयंतीला एकी, नको फक्त जयंतीला एकी, नको फक्त जयंतीला एकी, रोजच हवी जयंती एकीची. मी माझ्या शिवबाचा मावळा, मला तमा नाही मृत्यूची, मला तमा नाही मृत्यूची. आणि मला याच्यातून खूप शिकायला मिळतं की आज आपण करतोय काय. फक्त महाराज आपण जयंतीला किंवा आपलं मोठेपण सांगायला आपण महाराजांचा वापर करतोय, पण तसं न करता महाराज आपल्या नसा नसात भिनले पाहिजेत आणि ते विचार घेऊन आपण आपलं प्रत्येक काम केलं पाहिजे, असं मला स्वतःला ही रचना वाचल्यानंतर वाटतं. म्हणून मधून अधून ती रचना मी स्वतः वाचत राहतो.